कबुतरांमुळे होणाऱ्या आजारांबाबत जनजागृती असतानाही सार्वजनिक परिसरात कबुतरांना दाणे टाकण्यावरून मीरा रोडमध्ये गंभीर वाद निर्माण झालाय. एका वृद्ध नागरिकाने कबुतरांना दाणे टाकण्यास अडवल्यानं त्याला आणि त्याच्या मुलीला बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना रविवारी सकाळी घडली असून काशिमीरा पोलीस ठाण्यात दोन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. रविवारी सकाळी डीबी ओझोन इमारत क्रमांक तीस मध्ये राहणारे एकोणसत्तर वर्षीय महेंद्र पटेल हे दूध आणण्यासाठी गेले होते. त्यांच्या बाजूच्या इमारत क्रमांक एकोणतीस मध्ये राहणाऱ्या आशा व्यास वयवर्षे पासष्ट या महिला सार्वजनिक जागेत कबुतरांना दाणे टाकत होत्या. त्यावरून महेंद्र पटेल यांनी विचारणा केली असता त्यावेळी शाब्दिक बाचाबाची झाली. गोंधळ ऐकून पटेल यांची मुलगी प्रेमल पटेल ही इमारतीच्या खाली येऊन वडिलांना शिव्या का देता अशी विचारणा केल्यानंतर एकोणतीस क्रमांकाच्या व्यास यांच्या इमारतीत राहणारे सोमेश अग्निहोत्री आणि दोन अनोळखी इसमांनी प्रेमल यांना लोखंडी रॉडने मारले, तर दुसऱ्याने त्यांचा गळा दाबल्याची प्रेमल हिने तक्रार केली आहे. या प्रकरणी आशा व्यास, सोमेश अग्निहोत्री आणि अन्य दोन अनोळखी लोकांवर बी एन एस एकशे अठरा आठ, एकशे पंधरा दोन आणि तीनशे बावन्न प्रमाणे काशिमीरा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सर्वांना पोलिसांनी नोटीस दिली असल्याची माहिती काशिमीरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांनी दिली आहे.
वो संडे का दिन था, मैं सवेरे दूध लेने जा रहा था तो यहाँ पर कबूतर को फीडिंग कर रही थी वो लेडी, तो उसको मैंने मना किया. उसके पहले भी दो तीन बार मेरा बोलने का हुआ था, तो मेरे को मारने के लिए आए, फ़ोटो निकाला तो मारने के लिए आए तो मैं उस तरफ पीछे चले गया. तो वो गाली गलौज कर रही थी, मेरा लड़का ऊपर से भाग के आया नीचे, किसके साथ झगड़ा कर रहे करके. तो मेरे लड़के को देखा होते तो होते उसके पीछे दो तीन लड़के खड़े थे, उसको बोला इनको मारो करके, ये बहुत शाना बन रहा है इसको करके. उन लोगों ने झगड़ा चालू किया. तो मेरी मिसिस भी पीछे थी, मेरी मिसिस ने वो जब भी उसको मेरा लड़के के ऊपर चढ़ गया मारने को, तीन जन थे, तीन चार जन, तो अकेला क्या करेगा वो, वो गिर गया नीचे, धक्का लगा तो तो उन्होंने उसका गला दबा दिया जोर में, प्रेशर किया एकदम. तो औरत पीछे खड़ी थी, पीछे भागते भागते आए, उसने उसको पकड़ के खींचा और मेरे लड़के को छुड़ाया.
भाग के तो वो तीन चार जन थे, मेरे बेटे के गले पे चढ़ गए थे, ऊपर बाइक गिरा के उसका गला ऐसा दबा रहे थे. मैं एकदम घबरा गई, मैंने गला खींच के उसको लड़के को खींच के निकाला और उसको बचाया. अगर दो सेकंड लेट हो जाती तो मेरा बेटा मर ही जाता था.
काशिमीरा पोलीस स्टेशन हद्दीतील डीबी झोन इमारतीमधील प पटेल नावाचे इसम होते. ते खाली बिल्डिंगच्या खाली गेले असताना एक महिला कबुतरांना ख दाणे घालत होती. त्यावरून त्यांचा तिच्याशी वाद झाला आणि त्यावरून तिच्यासोबत आणखी तीन लोकांनी मिळून संबंधित फिर्यादीला मारहाण केली आहे. नमूदचा तीनशे चाळीस ऑब्लिक पंचवीसनुसार काशिमीरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.
सर, जी महिला आहे तिच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला आहे का?
महिला देखील गुन्ह्यातील आरोपी आहे.
सर, आता सरकारी कायद्यानुसार जर आता कबुतरांना खाणं घालायला अलाव नसताना सुद्धा या महिलेने जे गोष्टी केल्या आणि तिथे ज्या ते जे ते राहणारे लोक आहेत ते सुद्धा त्या महिलाविरोधात मोठ्या प्रमाणात तक्रार करतायत की महिला ती मोठ्या प्रमाणात तिथे दादागिरी वगैरे करते, असे अशा गोष्टी ती नेहमी करत असते. या संदर्भात काय सांगाल?
नमूद गुन्ह्याचा तपास चालू आहे, त्यामुळे नमूद याच्यात पुढील तपासामध्ये जी निष्पन्न होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.